श्री स्वामी समर्थ. आज आहे अक्षयतृतीया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण भरपूर उपाय आज केलेले आहेत आणि भरपूर सेवासुद्धा आज आपण केलेले आहे. पण अक्षय तृतीयाचं जे काही पुण्य आहे, ज्या काही सेवा आपण केलेल्या आहेत, तर त्याचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला मिळावं, त्यासाठी आपल्याला घरामध्ये आज रात्री ज्यावेळेस आपण झोपणार आहोत तर त्यावेळेस हे दोन शब्द आपल्याला आपल्या घरामध्ये बोलायचे आहेत. कारण का, ज्यावेळेस आपण घरामध्ये काही मंत्र आणि स्तोत्र म्हणतो तर त्यावेळेस आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा आपण आपल्या घरामध्ये करत असतो त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. आणि त्यातल्या त्यात आज अक्षयतृतीया, तुम्ही विचार करा, ज्यावेळेस आपण आज इतके उपाय केले, इतके सेवा केलेले आहेत आणि जर आपण आज शेवटचा रात्री झोपायच्या अगोदर हा एक उपाय केला किंवा हा एक मंत्र ज्यावेळेस आपण घरामध्ये म्हणतो तर त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर शंभर पटीने नक्कीच आपल्याला मिळत असतं. अक्षय तृतीयाची माहिती भरपूर व्हिडिओमध्ये दिलेली आहे की अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारं, त्यामुळे जितके उपाय, जितक्या सेवा आज जमेल तितके आपल्याला करायच्या असतात. आणि बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. कारण का, घरामध्ये थोडीफार नकारात्मकता असते, घरामध्ये काही वास्तुदोष, पितृदोष असतात, तर त्यामुळे काय होतं की आपल्या प्रयत्नांना यश येत नाही, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी तयार होतात. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला घराकडे खेचून आणण्यासाठीच आपल्याला हे जे विशिष्ट दिवस असतात किंवा विशिष्ट या तिथी असतात, या तिथींना उपाय करणं, सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. कारण माता लक्ष्मी बघत असतात की त्यांच्यासाठी कोण किती सेवा करत आहे, कोण किती कष्ट करत आहे, कोण किती उपाय करत आहे. कारण सर्वांना माहीत आहे माता लक्ष्मी या चंचल आहेत. आज आपल्याकडे आहे, उद्या दुसऱ्या ठिकाणी आहे, आज आपल्या घरात आहे, उद्या दुसऱ्या घरात आहे. त्यामुळे त्यांना स्थिर ठेवण्यासाठी, आपल्या घरामध्ये त्यांची जी वास्तव्य आहे तर ते कायमस्वरूपी ठेवण्यासाठी आपल्याला सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. तर त्यामुळेच आज घरामध्ये आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे त्याबद्दलची आपण आता माहिती घेऊया. तर आता हा मंत्र कधी म्हणायचा आहे तर बघा, आता आपल्याला ज्यावेळेस आपण रात्री झोपणार आहोत तर त्या झोपायच्या वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही ज्या जागेवरती झोपता ना तर त्या जागेवरती बसून तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तर सर्वात प्रथम काय करायचं, मांडी घालायची, तुमचा चेहरा हा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे करायचा, शक्यतो करून पूर्-, पूर्वेकडे करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हात, अ, जोडायचे, नमस्कार करायचा, त्यानंतर डोळे बंद करायचे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचं स्मरण करायचं. स्मरण करत असताना त्यांची जी मूर्ती आहे तर ती आपल्या डोळ्यासमोर आली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांचं स्मरण करायचं, मन एकाग्र करायचं, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा जो, अ, मंत्र आत्ता सांगत आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर मंत्र कोणता आहे बघा, तर हा महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र ज्याला आपण ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा जो कमलात्मक मंत्र आहे या मंत्राला आज खूप खूप महत्त्व आहे. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता नित्यसेवेचं जर पुत-, पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये सुद्धा हा मंत्र आहे, तिथून बघून म्हणा किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा कमलात्मक मंत्र, तर तुम्हाला ते कमलात्मक मंत्र तुमच्यासमोर येईल. तर हा मंत्र तुम्हाला किती वेळेस म्हणायचा आहे तर बरोबर एकशे आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर माळ हातामध्ये घ्यायची वगैरे गरज नाही आहे. एक पाच ते दहा मिनटं तुम्ही हा मंत्र तिथे जागेवरती बसून म्हणायचा, एकशे आठ वेळेस होऊन जाईल. होईल तितक्या वेळेस पाच मिनटे किंवा दहा मिनटं डोळे बंद करून म्हणण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त म्हणण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी, पैशांच्या अडचणी आणि जे काही दोष आहे तर ते दूर होताना दिसून येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.